तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका व्लॉग मध्ये पोटभर स्वागत आहे तुमचं आणि भरपूर स्वागत आहे. तर आज आपल्या व्हिडिओ व्हिडिओ करण्यासमोर कोण आहे त्या ह्या आपल्या अर्पिता ताई आहेत त्या. तर त्यांना एक आपण हे विचारणार आहे, काय तर विचारणार आहे, त्यांच्याकडून ऐकण्याची माझी लय इच्छा आहे, तरी तुम्ही ऐका, बरोबर का? पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा झाला कसा नाही ती. तर अर्पिता ताई, समजा एक म्हैस आहे, बरोबर का?
बर हां.
त्या म्हशीला पाणी प्यायला पाजायला सांगितलं तुम्हाला, तर तुम्ही कसं पाणी पाजचाल? म्हणजे स्टेप बाय स्टेप व्यवस्थित सांगा पटकन.
ती तिथं असते बसलेली म्हैस.
कोण? मग मी सांगू का ती?
मग म्हैस बसलेली असते, तांब्या भरून नेणार आणि पाजणार.
हा, ती म्हैस कोण आहे माहिती आहे तुम्हाला? तुम्ही काय म्हणा, तांबे भरून नेणार आणि त्या म्हशीला पाजणार. तीच क्रिया मी करणार. काय करणार माहिती आहे का? तांब्या भरून आणणार पाणी आणि असं पाजणार. म्हणजे बघणाऱ्याला समजलं असेल म्हैस कोण आहे ती.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, मी म्हैस आहे?
तूच म्हणली ना, तांबे भरून म्हशीला पाणी कोण पाजतं का? तूच तू तुझी तूच स्वतःला म्हैस म्हणली, त्याला मी काय करू आता?
आता पाणी दे म्हणल्यावर पाणी आपण तांब्यानंच देतो की प्यायला.
अगं म्हशीला म्हणतोय मी, तू काय म्हैस आहे का मग?